नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या छानशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. मैत्रिणींनो, महाराष्ट्रातील आता सर्व अंगणवाड्या जवळपास ट्रान्सफॉर्मेशन होत आहे, म्हणजेच अंगणवाडीचं चित्र बदलत आहे. अंगणवाडीचं चित्र बदलायला लोकवर्गणी कारणीभूत असो की जिल्हा परिषद मार्फत ट्रान्सफॉर्मेशन होत असो, परंतु अशा प्रकारच्या सुंदर अशा अंगणवाड्या, मुलांसाठी बोलक्या अंगणवाड्या आता तयार होत आहेत. या सुंदर बोलक्या अंगणवाड्यांमध्ये प्रत्येक भिंत ही एक उद्देश ठेवून रंगवलेली असते. म्हणजे एक भिंत मुलींसाठी, एक भिंत छोट्या तीन ते सहाच्या मुलांसाठी, एक भिंत मातांसाठी. आणि एवढंच नाही तर अंगणवाडीचा बाहेरील भाग पण काही समाज प्रबोधनपर वाक्यांनी आणि चित्रांनी रंगवलेला असतो. या अशा सुंदर अंगणवाड्यांमुळे मुलांना पण अंगणवाडीत यायला खूप मज्जा वाटते आणि अंगणवाडीविषयी, अंगणवाडीच्या ताईंविषयी भीती निघून जाते. देवदैठणमध्ये पण असाच एक प्रयोग करण्यात आलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचा शाळेचा श्री गणेशा हा अंगणवाडीमधून होत असतो. लहान वयात शाळेची गोडी लागावी व इथूनच संस्कारक्षम पिढी घडावी यासाठी देवदैठण तालुका श्रीगोंदे ग्रामस्थांच्या संकल्पनेतून बोलके भिंती तयार झालेल्या आहेत. इथे ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे. शाळेच्या आत तसेच बाहेरच्या संरक्षक भिंतीवर वेगवेगळी आकर्षक चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे. त्यातूनच गावच्या सौंदर्यात भर पडली आहे. anganwadi आकर्षक रंगरंगोटी करण्यात आल्यामुळे तिचे रूप खुलून दिसत आहे. काळवंडलेल्या संरक्षक भिंतीवर गडकिल्ले, निसर्ग, पशुपक्षी, फुलपाखरे, जंगली प्राणी, पर्यावरण, वृक्ष संवर्धन, पाणी बचत, बालकामगार, सूर्यनमस्कार, विविध सुविचार, देशांचे सैनिक यासारख्या विविध ज्वलंत विषयांवर चित्रांची प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवेल. विद्यार्थ्यांना बोलक्या चित्रातून आपल्या देशाचा इतिहास, आपले आदर्श बालवयात माहिती होईल याच भावनेतून आम्ही चित्र व पोस्टरद्वारे शाळेतील भिंती बोलक्या केल्या आहेत असं तेथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. प्रत्येक भिंत विद्यार्थ्यांना रोज काहीतरी शिकवेल असा आमचा मानस आहे असे तेथील ग्रामस्थ म्हणतात. याचबरोबर बाहेरच्या बाजूने स्थानिक रहिवासी पालक यांनाही एक सकारात्मक संदेश जात आहे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालणारी माहिती भिंतीवर चित्ररूपाने चितारण्यात आल्याने भिंतीत जणू विद्यार्थ्यांशी बोलू लागल्याचे चित्र जाणवत आहे. या उपक्रमाचे पालक आणि नागरिकांमधून कौतुक होत आहे आणि खरंच ही कौतुकास्पद बाब आहे, कारण की गावातील अंगणवाड्या ही फक्त शासनाचीच मालमत्ता आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परंतु अंगणवाडीताई प्रत्येक जी मातासभा सी बी कार्यक्रम घेत असतात त्यातून anganwadi ही सर्व ग्रामस्थांची आणि शासनाची आहे असं माहिती देत असतात. परंतु अजूनही बऱ्याच गावात ग्रामस्थ, तेथील नागरिक लोकवर्गणी द्यायला धजावत नाही. तर हे खरंच सर्व ग्रामस्थांसाठी एक उत्तम उदाहरण म्हणायला हरकत नाही. या अंगणवाडीच्या व्हरांड्याच्या भिंतीवर चित्र, बाराखडी, नकाशे, विद्यार्थी दिंडी, पाढे, ए बी सी डी, सुविचार फलक तसेच बाहेरील बाजूने माध्यमातून प्रबोधन आणि जनजागृती करण्यात आली आहे असं तेथील ग्रामपंचायत सदस्य तुषार वाघमारे हे सांगतात. संत निंबराज महाराजांचा वारसा या गावाला लाभलेला असून जसे मंदिर चांगले आणि प्रसन्न असते तसेच ज्ञान मंदिर सुद्धा प्रसन्न असले पाहिजे असं तेथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. उद्याची पिढी इथूनच घडणार आहे. चांगल्या कामासाठी अनेक दानशूर पुढे येतात आणि लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे बदलले असे तेथील माननीय जयश्री गुंजाळताई सरपंच देवदैठणच्या ह्या माहिती सांगतायत. मैत्रिणींनो, याप्रमाणेच अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण जिल्ह्यातील अंगणवाड्या अशा सुंदर प्रकारे बोलक्या आणि रंगवलेल्या आहेत. याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात या अंगणवाड्या घडाव्या, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असो किंवा अशा दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून असो, दानशूर व्यक्तींनी लोकवर्गणी देऊन जर अंगणवाडीला महत्त्व दिले, तसेच दि जिल्हा परिषदमध्ये पण आपले मुलं आणि अंगणवाडीमध्ये पण आपले मुलं शिकवले तरच खरंच भारताच्या विकासाला हातभार लागेल. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ आता संपूर्ण बघितलेला असेल तर तुमच्या जिल्ह्यात पण तुमच्या अंगणवाड्या पण अशा सुंदर आणि बोलक्या आहेत का? आणि तुमच्या अंगणवाड्या नुसत्या बोलक्याच नाही तर तुम्हाला शैक्षणिक साधने संपूर्ण तुमच्या अंगणवाडीत आहेत का, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणजे काय होईल, या माध्यमातून सरकारपर्यंत एक मेसेज पोहोचेल आणि ज्या जिल्ह्यात जी कमतरता असेल ते तुम्हाला शासनामार्फत मिळेल किंवा हा व्हिडिओ पाहून काही दानशूर लोक, व्यक्ती तुमच्या गावातील लोकवर्गणी जमा करून तुमच्या अंगणवाड्या पण अशा बदलू शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.